प्रत्येक तालुक्यातील प्रांताधिकारी आणि तहसीलदार अनुसूचित जमातीचे दाखले देताना टाळाटाळ करत आहेत. या संदर्भात वाई येथे आयोजित करण्यात आलेली बैठक काही असंतुष्ट आमदार यांनी दडपशाहीच्या जोरावर रद्द करावयास लावली. त्यामुळे या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आषाढी यात्रेत होणाऱ्या महापूजेस पंढरपूर प्रवेश बंद करून त्यांना घेराव घालून जाब विचारणार असल्याचा इशारा आदिवासी जमाती संघर्ष समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी संघटनेचे विश्वस्त अध्यक्ष PY कोळी, संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
या संदर्भातलं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी यांना दिले असून तसेच SPना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते योग्य ती कारवाई घेऊन दखल घेतली नाही तर आम्ही हा संघर्ष अटळ आहे.
कुमार बेसके, आदिवासी संघर्ष समिती सातारा हे अध्यक्ष आहे. आम्ही कोळी समाज बांधव आज प्रत्येक वेळेला आमच्यावर अन्याय होत असतो. त्या अन्यायाच्या संघर्षासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी 28/6/2024 रोजी आदिवासी कोळी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. परंतु बोगस THP क्षेत्रातील आमदारांनी आमची ती बैठक रद्द दबाव आणून बैठक रद्द करण्यात आली. परंतु पंढरपूरमध्ये आत्ता जी वारी चालू आहे त्याचं दर्शनासाठी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही आदिवासी कोळी समाज सोलापूर, कोल्हापूर, पुणे आणि सातारा दर्शनासाठी आमची जर बैठक आयोजित करून निर्णय घेतला नाही तर आम्ही दर्शनास येऊन देणार नाही. यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी PSI त्यांच्याकडे आधी निवेदन देण्यात आले आहेत. त्याचा विचार करून आमचे प्रश्न सोडवण्यात यावे.